आल्या की? हा, तेवढे भांडे घासून टाका, कपडे आहेत थोडं भरून टाका बकेटभर.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? वाइल्ड फायर है मैं, झुकेगा नहीं साला. हाँ?
काय? झुकेगा नहीं साला? थांबा, थांबा.
बाई.
पुष्पा नाही तुम्ही, पुष्पी हा, सदा पीतच राहत्या. जावा, तेवढे भांडे घासून टाका आधी.
किधर है भांडे, बोलो, घासता हूँ मैं.
मित्रांनो, 31 डिसेंबरच्या पार्टीचं नियोजन झालेलं आहे, तरी माझ्याकडून तुम्हाला आमंत्रण आहे. तेच आमंत्रण समजून सगळेजण आवर्जून या आणि पत्ता लिहून घ्या.
Nimda, Dozras tell me. Har tabush crack oikinim bomla. Mohinozu.
No, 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 फोन वाजला नाही, थोडं फोन उचल बरं ते.
हॅलो, हा, ताई हागाय गेले आता.
हा सर, लावतो सर एक 5 मिनिटामध्ये तुम्हाला फोन. ए येडी बाई, तस का म्हणलायस ग ते ना?
काय झालं या?
हिंग अजून काय झालंय मग?
हागायला गेले ना, तर हागायलाच गेले म्हणते तुम्हाला.
त्याला बरं तर वाटावं लागेल.
ताई हागायला जाणार का?
उगाच डोकं खराब करता. उगाच आहे.
मला आलेच नाही, मी कसं जाऊ? हॅलो आई. हा, बरं, बरं, या, या. अहो, ऐकल्या की, माझे आई बाबा येवला आता, तुम्ही जाऊन पनीर आणा जावा. पनीर आणि चपात्या करू ता, लय दिवस झालं पाप येईना ते.
हा, बरं, माझ्या आई बाबाला फोन लावतो या म्हणून.
हॅलो आई, हा, राहू द्या आता, येई नको तुम्ही, मीच येतो 4 दिवस. बरं, बरं, हा, बरं.
No, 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 no.
सानूचे पप्पा, हमा बायाला काय लागणार बघा.
हा.
अन असा एक नवरा राहावा, आमच्यावर जीवापाड प्रेम करणारा. आणि असा एक नवरा राहावा आणि सुखा दुःखामध्ये साथ देणारा.
हा.
असा एक नवरा राहावा, महिन्यामध्ये दोनदा तीनदा शॉपिंगला नेणारा बघा. काय लागणार दुसरं बघा.
हिंग हेंडगा, आणि हमा गड्याला तर काय पाहिजे मग? अशी एक बायको राहावा, जिनं तीन टाइम आपला चवना डवना करून घालावा बाबा आम्हाला. आणि अशी एक बायको राहावा, जिने की नाही आपल्या लेकरे बाळेला सांभाळाव आणि चांगलं त्याची काळजी घ्यावा आमची लेकरे बाळाची. आणि अशी एक बायको राहावा, जिने की नाही ह्या दोघी सोबत की नाही सुखानं गुणा गोविंदानं संसार करावा.
मित्रांनो, 2024 संपून 2025 येऊ लागले. 2025 मध्ये आणि तुम्हाला जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर हे पाऊल पुढे टाकायचं, हे पाऊल पुढे टाकायचं आणि जीवनामध्ये पुढे जायचं. अशाच नवीन नवीन टिप्ससाठी मला फॉलो करा आणि लाईक करा.